A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नारायणगाव वारुळवाडी येथे सलग दोन दिवस बंद सदनिकेच्या दरवाजाचे कडी कोयंडा तोडून घरफोडी झाल्याचे प्रकार घडले आहेत. रविवार दिनांक तेरा रोजी पहाटे वारुळवाडी येथील कुबेर पार्क सोसायटी येथील दोन सदनिका व साईनाथ सोसायटीमधील एका सदनिकेच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून घरफोडी झाली आहे. या घटनेत चार तोळे सातशे ग्रॅम सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. तर दिनांक चौदा रोजी खोडद रोड ते विटे कोऱ्हाळे मळा रस्त्यावर असलेल्या वैभवलक्ष्मी इमारतीमध्ये सुमारे वीस तोळेपेक्षा जास्त सोन्या चांदीच्या दागिन्यांची व रोख रकमेची चोरी झाली आहे, अशी माहिती सदनिकेचे मालक विष्णू भागुजी सांगडे यांनी दिली. या दोन्ही घटनेमध्ये लाखो रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरी झाल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. मात्र नेमकी किती चोरी झाली हा आकडा अद्याप समजू शकला नाही. दरम्यान हा आकडा दरम्यान या दोन्ही ठिकाणी लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे दिसत असल्याचे नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण संपांगे यांनी सांगितले. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी श्वान पथक, ठसे तज्ज्ञ पथकासह घटनेची माहिती घेत पाहणी केली. या दोन्ही चोरीच्या घटनांविषयी नेमके सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे काय म्हणाले याचा आढावा घेतला आहे. AVP NEWS प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.